गुड इव्हनिंग भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज म्हणजे साखर चौथीचं गणपती बसलं, तर आज जाऊचं गावामध्ये पाया पडायला. तर जाऊ तिथेशी पहिले. तर आयुष्य म्हणजे पोरं जमली नाही, पोरं चांगले आता या करून ठेवायला तयारी. आता निघू थोड्या वेळातच. खाली वाजलेत साडेआठ, आता निघू थोड्या वेळातच. तर जसे पोरा भेटतील तसं निघू. तर चला. तर आलतेलो भावांनो मित्राच्या घराखाली, तिथे जास्त कोण नाही, फक्त माझा भाऊच नाही आला अजून, आणि बाकीची पब्लिक यावाची आले. जशी येईल तसं लगे आपण पाया पडायला जाऊ. खाली एक मित्राचा फोन आला, त्याला तो आता येतोय, अजून बाकीचे यावाची आले. आणि दोन मेंबर आमचा आयुष्य जिमला गेले, ते अजून जिमशी आले नाही. आता त्याला कॉल केला तर बोलतो मी निघलोय. तर आता ते येतील, ते येतील मग त्यांची तयारी होईल, मग तसंच आम्ही लगेच निघू. अजून थांबलो तर जास्त नाही, चार पाचच फ्रेंड्स आज आहेत सोबत. बघू जसं होईल तसं आज. मग चला दर्शनासाठी निघू थोड्यालातच, मग मिलू. तर भावांनो आलाय आपला एक काय मित्र, काय शेट एवढा तयारीला टाइम कोण लावतं?
पोरास निघली, आता काय करशील?
हे बघ भाई एकटाच आलाय. तर आता बघू पुढे जसं होईल तसा. अजून पब्लिक यायची आले आमचे, जसे मित्रपरिवार येईल तसंच लगे आपण निघू. तर चला भेटू मग थोड्याला, दर्शन घेऊ मस्त की आपल्या लाडके बाप्पाचा. मग कसा आहे आज लाडके बाप्पाचं दर्शन घ्यायला म्हणजे जास्त नाही आली. इथूनच आमचं स्टार्टिंगला दोन घर जवळ आहेत, त्यांचे आहे हा पहिला आणि मग दुसरा आहे तिथेशी तो घर दिसतोय तो. हे दोन घर जवळ आहे ना, ते घराचे पण पाठी एक अजून एक, म्हणजे आमच्या जागेच तीन घर होऊन जातील. आणि एक दुसरी इच्छा आहे, बघू किती आज करायचे ते. जास्त नाही आमचे कोण काय, तीन ते चारच गणपती आहेत, तिथे जाऊन मग पाया पडू. तर चला. तर भावांनो बघा आता आलोय जिमशी, आम्ही कौशी तयारी करून उभं राहिलो. यांचा बघा टाइम येवाचा. किती रे वाजलं, किती वाजलं,
जिमशी आलो काय ती जिम पण नको आवडी बोलवत नाही.
काय बोलत?
घड्याळ बी पण भरलाय.
दा बटन दा, बटन दा, बटन दा, बटन दा.
आवरी हालत हालत बेकार झाली, बिगारलाय.
अरे स्विच ऑफ केला, स्विच ऑफ केला, स्विच ऑफ.
चाय चाय गाई चायना मॉडेल आहे बघा, तुम्हाला फसवतोय आणि तुम्हाला सांगला असेल काही ओरिजिनल आहे, तो ओरिजिनल नाही आहे.
बघा बघा
आणि घातला अडीचशे वाला यो, बघू चालूच नाही बघा. ए बाबा बाबा पाच मिनिटांत झाला.
ए बाबा झाला बघ हिट वॉच, गरम गरम वॉच आहे, गरम वॉच.
त्याला गरमी लागते.
बघा भावानो, हे असं जाताना धुलीन खोकला करून येतात.
नंतर आम्हाला खोकला आलाय.
हे बघा. हा तुझ्या वयात तू तयार करशील तर लगेच निघतील थोड्या वेळान. तू पिया कौशी थांबलाय
शून्य मिनिटात आलो, शून्य.
शून्य मिनिटांना. हे झालं शून्य मिनिटं हे आता काय अक्षय भाई?
ये शून्य मिनिट आलं, ये लवकर.
अरे अरे या काय बॉटलची हालत बघा भाई, काय
बॉटलची हालत बघा. अरे काय आलं माहितीये का, जिम मध्ये जे लोक गरम पाणी घ्यायला हे करलेला पाणी आला, हे आयला बॉटल बॉटल चालली माझी. अरे बॉटल लपून ठेवली बरं, कोण बघील र बॉटल माझी सगळ्या पाठी गपचूप करी पाणी पी गपचूप करी असलीच म्हणी बघल्यावर काय हालत झाली.
बॉटल बॉटल चालली.
तो पनीर फुल प्रोटीन का लाईकतान.
चिन्याचा पनीर आहे तो. अरे मग तू
मग चला मग भेटूया थोड्याला, काय रे बरोबर ना भावा?
नंतर भेटू.
नंतर भेटू. तर भावांनो याच्यामुळे आम्ही लय लेट झालो. ह्यो कौशी तयारी करत होता, त्याका टाइम आहे तयारी करायचा. आणि ही आमची दोन हे बघा, ही आमची चेंडरा मेंढरा आली बारकी पोरा.
आला होतो.
बोलू शकत नाही.
काय रे बोल जे दोन शब्द आपल्या पब्लिक साठी
दोन शब्द झालं.
बोल जे दोन शब्द. काय कुठं बाप शिवर काय ना काय चालू आहे.
तर काय इथं ब्लॉग केलाय मिनिट चालू आणि ब्लॉगर बघा इथं आहे.
गाईज का कंपनीचा विचारतोय, कंपनीचा मालक आहे ना.
शिल्लक जागा आहेत का आपल्याला? पोरांची भरती करायची आहे कामावर. पहिला माणूस आहे विघ्नेश घरत.
नाही
तुझा भरती करायची आहे तुझी, कामावर लावायचंय तुला. नाही बाबा काय घरून यो डायरेक्ट कामावर लावायचं आहे दोघांना. लागशील ना कामाला? पन्नास हजार. ए हर्षद पन्नास हजार वगैरे बोलत. आईला ए नव्याला पन्नास हजार पगार पाहिजे.
कुठे आहे तो?
देवा तिकडे.
ए इथं रस्ती बंद आहे, त्याला टाकणार आहे, जीव दे.
तर काही आता आम्ही चाललो गावात. गावात काय काय बोलू काय बोलू हा. तर काय आम्ही आता गावात चाललो दर्शनासाठी.
कशासाठी?
अरे थांब ब्लॉग थांब थांब नीट.
कशासाठी?
तर गाईज आम्ही आता गावात चाललो. गणपती आहेत ना त्यांच्या त्या त्यांच्या त्या आम्ही आता पाया पडायला चाललो. ही बघा आमची गँग. तर तू काय बोलशील? याला येते याला येते बमसा गँग काय बोलशील? काही इकडे पोरा पलालतान. तर चला निघू चला.
चला चला
तर ब्लॉगर काय बोलशील?
आता आपण चाललोय पहिले गणपतीची तशी पहिला काय बोलतात तो? पहिला मान पहिले गणपती देऊया, जवळच आहे. तर चला.
भविष्य मात्र यांच्या चला पहिले.
ए तर भावांनो निघलो आता पहिलाच घर जवळचे जवळ. तर चला. आ? तर पब्लिक पोहोचलोय आपण पहिले प्लेसवर. चला पाया पडून घेऊया, देव समोरच आहे. बघा भाऊ किती श्रद्धेने पाया पडतोय. काय भाई पाय भाई फरार. आता घेतो पटापट दर पाय पडून, मग भेटूया पुढच्या गणपतीकडे जावायला. तर चला आता चाललो दुसऱ्या ठिकाणी. पहिल्या ठिकाणी पाय पडून झालंय, आता चला पहिले तिथे जाऊ आणि मग तिथला गणपती तुम्हाला दाखवतो कसा येतो. तर चला. भाईच्या घरी पाया पडायला काही गेलो नाही तर भाई डायरेक्ट आलाय. आता त्यांच्या तिथे चाललेलो मी आम्ही.
ब्लूबेरी खाऊ.
दे
अरे सेम काय मारू डायरेक्ट
कोणाच कोणाच घातलेस?
म्हटलं काय आणि बरं खेळ ना लय ब्लूबेरीचा, खरंच ब्लूबेरी आहे.
दे एक राहिली राहिले मला.
कशी लागतं?
म्हात्रे जरांना विचारा.
मग माझ्या सरांचा विचार नाही कशी लागतं, कशी लागते र?
मला दिलास ना यो बघ कसला तरी यो
गाईज
काही ना काही खातय.
पियाने ए यो दिलता परसाद दिलता मला.
ही बघा, यांनी माझ्या टी शर्ट घातली. कॉपी करते माझी गाईज, कॉपी करते गाईज.
नाही, आमची काय चॅलेंज टी शर्ट आहे. आम्ही चालेल कॉलेजला होतो ना आपण कॉलेजला.
गाईज आम्ही एकही शाळेत होतो भाई, सेव्हियर ग्लोबल स्कूल म्हणून आमच्या शाळेचं नाव होता.
मी अर्धी खातोय बरोबर.
खारघरला आहे, तुम्ही सर्च करू शकता. फक्त कपडे बिपडे सर्च नका करू, बारके बनवू आहे.
हे बघा, पुढे कॉलेजचा फोटो आहे बघा पाठीमागं.
सुपर ड्रायचे
हा सुंबट राई कॉलेज एवढं काय काही ना काही काय बोलतात.
आमच्या शाळेला स्पॉन्सर होता भाई, सुपर आमच्या शाळेला स्पॉन्सर होता.
इथं चांगलाच कुठं सांगू नको, चल.
हो.
येते ना कोणतरी.
तुझं कोण नाही.
गाईज याचा पाय बघा, एक लांब एक टोकरा आहे. जर त्याचा जन्माला येताना जरा एक पाय टाकला तर तो लांब टोकरा झाला आहे.
अरे
साधा चपरी आहे.
रोशन नाचून दाखव.
अरे बोल अजून पुढे बोल.
असं नाचून दाखव.
कसा कसा कसा
नाही तसं नाही, कसं तो असं आहे ना,
असा
असा पुढे जाताना असा.
बघ काही झाला बरोबर प्रोफेशनल चपटे गाईज, प्रोफेशनल झालंय भाई.
काय स्पेशल छपरी.
याने आता कोबामध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे, नवीन ऍडमिशन उरण I T I मध्ये ट्रेड आहे कोबा म्हणून. तो तुम्हाला वाटत असेल तो कोपा आहे, पण तो कोपा नाही, तो कोबा आहे.
अजिबात टाकायचा नाही असं सांगताय.
मी मी टाकणारच एवढं टाकू नको म्हणून सांगतोय.
आमच्या घराचा कोपा बनवायला येतो
नाही नाही डालेगा, हम शंभर टक्के डालेगा.
उद्या. यो आमच्या घराचा कोबा बनवायला येणार आहे.
टाकणार कशाच कशा थांब रे, अरे
कोपा, आमच्या घराचा कोपा बनवायला येणार.
मूड ऑफ झाला माझा.
आता आजच तर भाई, आजच दुसरा दिवस.
गपच्या आईचा.
काहीच आमचा बर्थडे बॉय इकडे आलाय. काल याचा बर्थडे होता, याचा काल बर्थडे होता काहीच.
आज करून टाका.
काल याने आम्हाला पैसे दिलता काहीच, म्हणून यालाच आम्ही गावाला नेला रे. बघा काहीच कसली आमच्याकडे पोर आहे डेंजर.
सांगितलेला मी येत नाही.
त्याला माहिती आहे काहीच का मला नव नरवतीन खावाला नेल्यावर, म्हणून याला आम्ही नेला नाही खावाला. म्हणजे तो आला नाही काहीच, नेला नाही आम्ही.
असा नाही, माझा पोट भरलेला होता आणि यांचे.
ओ my गॉड, कॉंग्रॅच्युलेशन.
तर भावांनो या या पोऱ्या मुलं आहे ना, आम्ही जास्त लेट झालो उलटी. कधी गेल त्याला भाई आला जिमशी बोलतो मी आलो सांगोल करून. यो भाईचा पत्ता नाही. आम्ही जाऊन एक गणपतीच्या पाया पडलो तरी भाई येई नाही. आता आता भाई आलाय तर चला निघता होता पाय पडायला.
तिकडे एक इलाका बदलतय म्हणून तिकडे घड्याळ जरा अर्धा तास पाठी त्यांचं, एक तास बोलव तरी चालेल, तो एक तास लेट आहे. आम्ही जरा
जरा
म्हणजे लय लय लेट झालो.
लय लेट झालाय का इथं. पॅन्ट बघा काहीच, जरा टेलर नाही भेटला त्याला आज, टेलर नाही भेटला काहीच, म्हणून त्याने अशी पॅन्ट घातलेली आहे.
दोन दोन पाय होतील
तर चला आता पोहोचलो घरात जाऊन, त्या आधी घरात जाऊन पहिले पाय पडून घेऊया मग पुढे. तर भावांनो बघू शकता मकर आपला जय मल्हारचा म्हणजे आपला जेजुरीचा दाखवण्यात आलाय. आणि आपला बाप्पा बघा आता आलो तिसऱ्या ठिकाणी.
दुसऱ्या ठिकाणी. एक कसं गेला हवा दे झाला
तो यजवंत मग तुझ्या कौशल थांबलेलो आम्ही, तर तू यस नाही यस नाही, मग काय कंटाळले पोरांना गेलो मग.
अरे बाई खातच का जेवतस कौशी
आता घेतला यश.
काय दुसरे लाडू आहे
चार घास मारलं.
लय लय खोटं बोलता, लय खोटं.
प्रसाद खातं कशा होतं.
कोण करायची नसावं.
आजच्या गावात आला बाबा एकशे एक मार्क झालं. चला पहिले पाया पडून घेऊया.
यो बघा भावांनो, यो दुसऱ्यांचे प्रसादावर डाका टाकणारा कुठं पळाल तर
टाका टाकणार आणि देते त्याचा उलट परसाद म्हणा.
असं आहे का?
पाच मिनिटात पेटी गायब.
दोन वेळा दिला.
यो बघा दुसऱ्यांचे चपला चेक करताय. चला आता आता चौथा गणपती कुठला?
चला कोणत्या गणपतीची आता
चला
कोणचा आहे रे?
तुमची खरेदी
तुमची तर पाय पडायला तूच गायब होतास, काय होतास?
काही आमची गँग बिंग जर पाया पडाली तर मिठाई देसा ती गोलवाली, तर खडी साखर देसा. पेटी पेटी झाली तर एक पेटी पाच मिनिटात गायब करताना काही येऊ बिऊ नका कोणी.
कंचे चपलाला ऑफर लागली.
याचा आलं का चालू आहे गाईच? यानं यांचं चपला चपला पाहिजे ना, चपला तेच बघल्याशिवाय दिवस जाईल नाही. नाही रे हो बोलतय नाही पण नाही बोल. तर चला आता जाता पहिले दुसरे गणपती.
बिना चपलीचा कोण हिंडल म्हणा ते सांग.
का फिरू नाही शकत
तू फिरत असशील तर ती गोष्ट आहे मग. कोणत्या पायाने चपला नाही म्हणा असं सांग.
काय माहित काय? अरे पण कधी कधी पटकन आपल्याला म्हणजे समज कधी कधी या झाला म्हणजे चप्पल आपली तुटली विटली तर मग हा मग मग तेव्हा तेव्हा का चप्पल दुकानाला काही विकत घेणार आहेस का?
ती गोष्ट वेगळी आहे. साडे नऊ
काहीच काही पण म्हणजे माणसाला चप्पल पाहिजेच पाहिजेच. काटन कोण मारायला जाणार आहे? एक इकडून चाललाय तर दुसरा बाकी सगळे इकडून. चला
तो कालोखान गेलाय तो गिलाडी आहे.
रात किडा रात किडा. तर चला मग जाऊया पहिले पुढे. तर आता इथे मकर दाखवले आपला बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांचा, आणि इथे आपला लाडका बाप्पा,
आणि इकडे आमचा लाडका करण ब्लॉक करता विलेन.
आणि इथे आपला छोटा बाप्पा पण, आणि इथे आपल्या लाडके बाप्पाचे मोदक. ते मोदक पण तुमचं लक्ष आहे का रे हा? <laughs> तर गाईज हे बघा, हे गणपती जी तशी पाहिजे ती तशी नाही, हे भलत्याच ठिकाणी पत्ता गेला बसला सडक. अरे बाबा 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 मोठा डाव बसलाय.
पाहिन दे पाहिन.
कसला सातशे रुपये किती? शंभर मांडी हे सातशे यारा दिसलोय. तर भावांना आता चाललो लास्टच्या प्लेसवर. आपले आता झाले चार गणपती, आता शेवटचा राहिलाय. काय रे मधीन घालतो. अरे बाबा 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 सगळं कुत्रा झालं ना आमचं. कुठं नाही आपलं कुत्र्याला नाही मारायचं का चावाला का? आपल्या होत आपल्या होत भविष्य भाई आहे. एक गाव दोन तुकडे.
एक गाव दोन कुत्रे.
एक गाव दोन तुकडे. पुढे पण कुत्रा थांबलेला आहे. यो बघा.
आकाश तारेकर.
आतापासून शेवटच्या प्लेसवर. आता चला पहिले जाऊ आतमध्ये, मग मस्त की दर्शन घेऊ आणि मग ब्लॉगचा एंड करू थोड्या वेळातच. तर चला.
तर असे गणपती होते आपले. तर इथेच आता मी ब्लॉग एंड करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका.
अरे पण आता जेवायला जाऊ ते पण सांग.
जेवायला नव्हतं का? तर आता काही आपण जातो पहिले जेवायला, मग तिथे तुम्हाला मस्त दाखवतो. आणि हे आमची दुसरी गँग बसले. यो यो पोरे आहेत, मला दम देतोय. कुठे कुठे चाललास? ए धमक्या देते का रे आम्हाला?
दम देतोय, युट्यूब चॅनल बंद करायला होतोय.
बंद करा युट्यूब चॅनल तो. ए मोठे कॉन्ट्रोवर्सी आले. शैलू तुम्हाला बोला आता कॉन्ट्रोवर्सी आपली. याला कॉन्ट्रोवर्सी नसेल माहित काय असते. तर चला भेटू थोड्या वेळातच. तर भावांनो, जेवायचा प्लॅन झाला आमचा कॅन्सल. आता इथेच ब्लॉगचा एंड करत आहे. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. Tata, bye bye.